ससून हॉस्पिटलच्या संदर्भामधली जे काही बातम्या येत आहेत, सुरसकथा येत आहेत, त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट मी बघितलेले आहे. खरं म्हटलं तर यामध्ये सरकार जबाबदार आहे असं माझं मत आहे. या सर्व होणाऱ्या घटनेला किंवा या सर्व झालेल्या घटनेच्या माध्यमातून सरकारचं, मंत्र्यांचं दुर्लक्षितपणा आणि त्या मंत्र्यांनी दिलेला अभय याच्यामुळे या सर्व घटना घडत आहेत असं माझा स्पष्ट आरोप आहे. काल महायुतीच्या एका मंत्र्यांनी असं सांगितलं, एका डॉक्टरला आम्ही पदमुक्त केलं होतं, तरीसुद्धा ते रजेवर असताना सुद्धा येऊन त्यांनी तशा प्रकारचा रिपोर्ट तयार केलेला असेल. हे स्टेटमेंट जर राज्याच्या एखाद्या मंत्र्यांनी दिलं असेल तर यापेक्षा या राज्याचं दुर्दैव होऊ शकत नाही. एखाद्याला आपण रजेवर पाठवलेला असताना तो डॉक्टर येतो, रक्ताचे नमुने तपासण्याच्या संदर्भातला अधिकार गाजवतो, त्याच्या पद्धतीने तो निर्णय घेत असेल म्हणजे सरकारचा धाक किंवा सरकारचे असलेलं त्याच्याबद्दलचं भीती त्यांच्या मनात नसेल असं मला वाटतंय. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, या माध्यमातून जी काही चौकशी समिती नेमलेली आहे हा फार्स असेल किंवा आत्ताची सर्वांची ही भावना लक्षात घेऊन वेळ काढूपणा आहे का याचा निर्णय, याचा खुलासा हे संबंधित मंत्र्यांनी किंवा संबंधित सरकारने करणं गरजेचं आहे. कारण विधिमंडळामध्ये या असलेल्या रुबी हॉस्पिटलच्या किडनी रॅकेटच्या बाबतीमध्ये या ससून हॉस्पिटलच्या या प्रमुख डॉक्टरांची नावं आली होती आणि या संदर्भामध्ये विधानसभेत, विधान परिषदेमध्ये आम्ही ज्यावेळा हा प्रश्न उपस्थित केला होता त्यावेळा निवृत्त न्यायमूर्तीच्या माध्यमातून एक अधिकारी न्यायमूर्तीची कमिटी नेमली होती. त्या कमिटीचा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही संबंधितावर कारवाई करू किंवा काही करायचं अशा प्रकारचा निर्णय घेऊ असं उत्तर आम्हाला या ठिकाणी दिलं होतं. मी यावरून 2-3 प्रश्न शासनाच्या माध्यमातून विचारतोय, सरकारला विचारतो, संबंधित मंत्र्यांना विचारतोय. त्या निवृत्त न्यायमूर्तीचा अहवाल अजूनपर्यंत दाखल झाला का? तो झाला नसेल तर रुबी हॉस्पिटलचं मानवी अवयव प्रत्यारोप करण्याचं जे लायसन होतं ते लायसन आपण हा रिपोर्ट यायच्या अगोदर त्वरित देण्याचं कारण काय आणि त्याच्यामध्ये या असलेल्या परवान्याचं नूतनीकरण या अहवालाचा रिपोर्ट यायच्या अगोदर देण्याचं घाईघाईत निर्णय कोणत्या मंत्र्यांनी घेतला, कोणी घेतला याचा खुलासा करणं गरजेचं आहे. आणि हे नूतनीकरण केल्यानंतर गरिबांना किडनी मिळत नाही, पण ती गरिबाची किडनी जर श्रीमंताला विकली जात असेल तर यापेक्षा मोठा गुन्हा कुठला असू शकतो? आणि मग या संबंधित असलेल्या सगळ्या डॉक्टरांना आपण त्यावेळेला दोषी ठरवलेलं होतं. परत याच डॉक्टरांना या ससूनमधून दुसऱ्या कक्षेमध्ये ठेवलेल्या असताना ते डॉक्टर अधीक्षक म्हणून या ठिकाणी प्रमुख म्हणून कसे काय आले? माझ्या माहितीप्रमाणे अभय या ठिकाणी जे डॉक्टर तावरे आणि बाकीचे सगळी मंडळी आहे यांना राज्य सरकारच्या कोणत्या मंत्र्यांनी पाठिंबा दिला, त्यांना परत त्या ठिकाणी पद दिलं, त्यांना तिथं बसवलं, याच्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे. एवढंच नव्हे तर यासाठी कोणत्या आमदारांनी, सातारचे आहेत, पुण्याचे आहेत, कोणत्या आमदारांनी शिफारस केली होती? भ्रष्टाचाराच्या नावावर जे लोक ओरडत आहेत त्यांनी या असलेल्या संदर्भामध्ये भ्रष्टाचार केला आहे अशा प्रकारची चर्चा पुण्यामध्ये आहे. फार मोठ्या प्रमाणात रुबीच्या या किडनी रॅकेटमध्ये, ललित पाटील प्रकरणामध्ये किंवा आता झालेल्या ह्याच्यामध्ये या संदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये डील झालं अशा प्रकारची चर्चा आहे. याची चौकशी सध्या असलेली समिती करेल का, किंवा आता जी चौकशी करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे की CBIच्या माध्यमातून ही चौकशी करावी, यात कोण कोण आहेत जे अगदी लोकप्रतिनिधी म्हणून उजळ मात्याने सांगतात की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय, अशा प्रकारचे कोण आहेत त्यांची नावं आपण जाहीर करणार आहात का? आणि कोणत्या मंत्र्यांनी ही लायसन नूतनीकरण केलं? न्यायमूर्तीचा अहवाल यायच्या अगोदरच याच्यावर कारवाई करण्याच्या बाबतीत घाई का केली? आणि मग जे माणसं सातत्याने ससूनमध्ये वादग्रस्त झालेली आहेत, ज्यांना निलंबित केलेलं आहे, ज्यांना बदली केलेलं आहे, त्या लोकांना परत ससूनमध्ये कुठलं सर्टिफिकेट देऊन आपण परत तिथं त्या ठिकाणी बसवलं, जे कोणी दोषी मंत्री असतील त्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे सरकारमधल्या प्रमुख असलेल्या नेत्यांनी आणि मंत्र्यांनी या लोकांना परत बसवण्यासाठी त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे असं कळतंय. त्याचा खुलासा सरकारने करावा आणि त्याच्या बाबतीमध्ये यात पूर्णपणाने जी चर्चा आहे हे अशा प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि लोकांच्या गरिबांच्या असलेल्या ससून हॉस्पिटलमध्ये एक भ्रष्टाचाराचं कुरण आणि लोकांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रयत्न जो करतायत त्यांना सातत्याने तिथेच बसवण्याचं कारण काय, त्यामध्ये त्याचा खुलासा आणि त्याच्या बाबतीत चौकशी करावी अशा प्रकारची मागणी माझ्या आज इथं आहे.
तर या असलेल्या सर्व गोष्टीच्या पाठीमागं सरकार आणि त्यातले काही मंत्री, काही प्रमुख लोक याला पाठीशी घालतायत असं निश्चितपणाने लोकांच्या मनामध्ये भावना आहे. म्हणून काल घातलेली समिती त्याच्यामध्ये काय निष्पन्न होईल त्याच्यापेक्षा याची स्वतंत्रप्रमाणे या मागच्या न्यायमूर्तीचं काय झालं, समितीचं अहवालाचं काय झालं, त्याच्या कोण दोषी ठरवले, त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली का नाही, कारण ते प्रकरण दाबलं गेलं असं आमचं मत आहे. आणि ते प्रकरण दाबण्यासाठी काय काय ठिकाण हे झालं आहे याची चौकशी करावी अशी मागणी माझ्या आज पत्रकार परिषदेमध्ये आहे.